इचलकरंजीतील करिष्मा गोसावीचा खून झालाय. पती किसन गोसावी यानंच अत्यंत निर्दयीपणानं खून केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. मात्र एकटा व्यक्ती असं कृत्य करू शकेल असं वाटत नाही. त्यामुळे या खून प्रकरणाचा आणखी कोणाचा सहभाग आहे का, याची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी इचलकरंजी परिसर गोसावी समाज विकास मंचनं केली आहे. या मागणीसाठी आज शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. दरम्यान आरोपी किसन गोसावीला न्यायालयानं 24 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजीतील करिष्मा गोसावी या विवाहितेचा 17 जूनला खून झाला. पती किसन गोसावी यानंच तिचा गळा आवळून खून केल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. या गुन्ह्यातील संशयित किसनला पोलिसांनी भिवंडीतून अटक केली आहे. मात्र या गुन्ह्यात किसनसोबत आणखी कोणाचा सहभाग आहे का, नेमक्या कोणत्या कारणातून तिचा खून झाला याची चौकशी व्हावी या मागणीसाठी इचलकरंजी परिसर गोसावी समाज विकास मंचनं आज शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांची भेट घेऊन करिष्मा खून प्रकरणाचा सखोल तपास व्हावा अशी मागणी करण्यात आली. या मोर्चात आकाश गोसावी, सुनील जाधव, विशाल माळी, राजू माळी, नितीन पडियार, विकी पडियार, रघु गोसावी, अतुल जाधव यांच्यासह समाज बांधव सहभागी झाले होते. दरम्यान गोसावी समाजानं मागणीचं निवेदन पोलीस उपाधीक्षक आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना दिलंय. दुसरीकडे संशयित किसन गोसावी याला न्यायालयानं 24 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.